स्किप करू नका, थांबा, तुमच्यासाठी महत्वाचे आहे. तुम्हीही अशी चूक करत नाही ना? वास्तुशास्त्र सांगतं, काही घरांच्या रचना स्वतःच समस्यांना आमंत्रण देतात. चला पाहूया घर कसं नसावं. घराचा मुख्य दरवाजा चुकीच्या दिशेला नसावा. नॉर्थ ईस्ट, नॉर्थ किंवा ईस्ट हा शुभ मानला जातो, पण साऊथ वेस्ट किंवा साऊथ ईस्टकडे दरवाजा असेल तर ऊर्जा अडते, भांडणा, अस्थिरता आणि आर्थिक अडथळे येतात असे वास्तुसूत्र सांगते. घराच्या उत्तर पूर्व दिशेत वजनदार वस्तू नसाव्यात. ही दिशा ईशान्य, देवता आणि सकारात्मक ऊर्जेचा कोपरा. येथे पाण्याची टाकी, भारी फर्निचर, स्टोर रूम असल्यास मानसिक ताण आणि निर्णय क्षमता कमी होते असे ग्रंथ म्हणतात. स्वयंपाकघर ईशान्य किंवा वायव्य दिशेत नसावे. किचन म्हणजे अग्नितत्व, नॉर्थ ईस्ट म्हणजे जल आणि आध्यात्मिक ऊर्जा. येथे स्वयंपाक केल्यास आगा पाण्याचा संघर्ष, घरात वाद आणि असंतुलन निर्माण होते. घरात नेहमी अंधारे कोपरे नसावेत. वास्तुसार अंधार म्हणजे स्थिर ऊर्जा. अशा जागा घरात नकारात्मक वातावरण आणि आळस वाढवतात. प्रत्येक कोपरा उजळ हवा, नैसर्गिक प्रकाश मिळणं श्रेष्ठ. शयनकक्ष दक्षिण पूर्व दिशेला नसावा. साऊथ ईस्ट म्हणजे अग्निदिशा. येथे बेडरूम ठेवल्यास झोपेचे विकार, चिडचिड, नात्यांमध्ये तणाव वाढतो. घराची मध्यवर्ती जागा भरू नये. घराचा ब्रह्मस्थान. येथे खांब, स्टोर रूम किंवा भिंत नसेल हाच नियम आहे. ही जागा खुली, स्वच्छ आणि हलकी ठेवली तरच ऊर्जा घरभर प्रवाहित होते. तुटलेली वस्तू, बंद घड्याळं, सुकलेली झाडे ठेवू नये. वास्तुग्रंथानुसार या वस्तू स्थगित ऊर्जा निर्माण करतात. यामुळे कामात विलंब, मनात उदासीनता आणि अनावश्यक अडथळे येतात. घराची रचना ही फक्त भिंतींची नाही, ती ऊर्जेची दिशा ठरवते. वास्तुशास्त्राचे हे नियम जाणून पाळा आणि घरात शांती समृद्धी येण्यासाठी घर कसे असावे हे जाणून घ्यायचे असेल तर तसे कॉमेंट करून सांगा, त्या विषयावर वेगळा व्हिडिओ करेन. आणि व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब नाही केले तरी चालेल, पण लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू.